तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Akole तालुक्यातील गणोरे येथे दूध दरवाढी संदर्भात 1 जुलैपासून शेतकऱ्यांचे बेमुदत आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाला अनेक शेतकरी व संघटनांनी तसेच अकोले तालुक्याचे भावी आमदार व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Shivsena विधानसभा संघटक मधुकर तळपदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणाला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर उपोषणाचा 6वा दिवस असूनही शासन, प्रशासन तसेच अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर Kiran लहामटे यांनी साधी उपोषणस्थळी भेट देखील दिली नाही किंवा एखाद्या कार्यकर्त्याला उपोषणासंदर्भात फोन देखील केलेला नाही. डॉक्टर Kiran लहामटे यांची पावसाळी अधिवेशनात अध्यक्ष म्हणून निवड झाली असताना देखील दूध दरवाढी संदर्भात लहामटे यांनी विधानसभेत ब्र शब्द देखील काढला नाही. यावरून तालुक्यात डॉक्टर लहामटे यांच्या विरुद्ध प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. याउलट शिवसेनेचे विधानसभा संघटक मधुकर तळपाडे यांनी उपोषणात आम्ही सक्रिय होणार असून जोपर्यंत दूध उत्पादकांना हमीभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषणात सामील होऊन जनतेचा आवाज बुलंद करू व जनतेला दूध दरवाढी संदर्भात न्याय मिळवून देऊ असे त्यांनी बोलताना सांगितले आहे.
नमस्कार. दिनांक 1 जुलैपासून गणोरे या गावात दोन युवकांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यात संदीप दराडे असतील किंवा शुभम आंबरे असतील आणि इतर शेतकरी यांच्या समवेत गणोरे गावात आज 5 दिवस झाले उपोषण चालू आहे. सर्व शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि खरं म्हणजे दूध दरवाढ व्हावी, त्याचबरोबर पशुखाद्याचे दर कमी व्हावेत, त्यांच्या औषधांच्या किमती कमी व्हाव्यात आणि इतर त्यांच्या अनुषंगिक मागण्या आहेत आणि त्या रास्त आहेत. खरं म्हणजे मी 1 जुलैला जाऊनच त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला होता, पण आज 5 दिवस होऊन सुद्धा शासन त्यांची कुठे दखल घेत नाही. खरं म्हणजे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक हे त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहेत आणि त्यांनी उपोषण मागे घ्यावं यासाठी ते प्रयत्नशील आहेत. परंतु जोपर्यंत शासन काही ठोस मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबेल असं वाटत नाही. आणि खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या रास्त मागण्यांसाठी या युवकांनी आणि शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे, त्याला आमचा पाठिंबा आहेच. परंतु या तालुक्याचे लोकप्रतिनिधी खरं म्हणजे अधिवेशन चालू असताना सुद्धा त्यांनी हा प्रश्न अधिवेशनात का मांडला नाही हा प्रश्न अनुत्तरित राहतो.
खरं म्हणजे जनतेच्या न्याय मागण्यांसाठी आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा आवाज आपण अधिवेशनात पोचवायला हवा होता, तो त्यांनी पोचवला नाही, हे खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. पण मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं, जर शासन त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणार असेल, त्यांच्या न्याय्य मागण्या मान्य करणार नसेल, तर आमची Shivsena पक्ष आणि मी स्वतः केवळ पाठिंबा देऊन थांबणार नाही, तर यांच्यासोबत आम्ही उपोषणाला देखील बसू असं या प्रसंगी सांगतो आणि शेतकऱ्याच्या न्याय्य मागण्यांना पुन्हा एकदा पाठिंबा जाहीर करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.